हाय फ्रेंड, माझं नाव ऐश्वर्या आहे. माझं वय पंचवीस वर्षे आहे. मी एका शहरामध्ये राहत होती. माझा नवरा व मी आम्ही दोघेच घरी राहत होतो. माझा नवरा समीर सकाळी लवकर कामावर निघून जायचा. तो एका कंपनीत मॅनेजर म्हणून काम पाहत होता. त्याची नवीनच निवड झाली होती. त्यामुळे आम्ही सध्या भाड्याच्या रूममध्येच राहत होतो. माझा नवरा कामावर जाताना मला नेहमी म्हणायचा, स्वतःची काळजी घे, तू दिसायला खूपच सुंदर आहेस, त्यामुळं हल्लीच्या मुलापासून थोडं सावध राहिलं पाहिजे. मी म्हणाले, अरे समीर, माझं लग्न झालेलं आहे, यामुळे माझ्याकडे तरुण मुलं एवढं लक्ष देणार नाहीत. यावर तो मला म्हणाला, अगं वेडी आहेस का? आजकालची मुलं थोडंच वय पाहतात, त्यांना कसंही चालतं, कारण नोकरी नसल्यामुळे त्यांचे लग्न होतच नाहीत. अशांची संख्या खूप वाढली आहे. यामुळे तू थोडी सावध राहत जा. आपल्या आजूबाजूलाही काही मुलं अशी असू शकतात. माझा नवरा माझी एवढी काळजी करत होता म्हणून मी सर्व काम आवरून झाले की घराचा दरवाजा बंद करायचे आणि दिवसभर पडून राहायचे. पण आमच्या तिथल्या वरच्या माळ्यावरच एक मुलगा राहण्यासाठी एक मुलगा अभ्यासासाठी आला होता. तो एकटाच होता. मी बाथरूमला चालले की त्याला ते दिसत असे. मी त्याला बाहेर दिसले की तो मुद्दाम डोकावून पाहत असे आणि माझा नवरा कामावून आला की तो लगेच त्याच्या घराची कडी लावून घेत असे. एकदा माझं माझं जावळ खूप वाढलं होतं म्हणून मी ते साफ करण्या साफ करायचं ठरवलं होतं. यासाठी मी बाथरूमकडे आले होते. त्या त्याच्या खिडकीतून तो हळूच बाथरूमकडे पाहत होता. मी आत गेले आणि खूप गरम होतंय म्हणून दरवाजा उघडा ठेवला होता. मी माझं ते ते जावळ काढायला सुरुवात केली होती तेव्हा तो अगदी डोकावून पाहत होता. त्याला माझं सारं पाहायला भेटलं होतं. माझा गोरं अंग पाहून त्याचं चांगलंच उभा राहिला होता. मला पाहिल्यावर त्याला दमच निघत नव्हता. यामुळे तो पटकन खाली आला आणि अगदी माझ्यासमोर येऊन उभा राहिला. त्याला एकदम माझ्यासमोर पाहिल्यावर मी आश्चर्यचकित झाले आणि माझ्या नवऱ्याने सांगितलेला सल्ला मला मात्र आठवू लागला. तो तरुण मुलगा मला पाहून त्या कामासाठीच आला होता. त्याने अचानक माझ्या हातातील साहित्य घेतलं आणि मला म्हणाला, जावळ कसं काढतात हे मी सांगतो आणि शिकवतोही. मी अर्धवटच काढलं होतं, त्याने ते पूर्ण करून दिलं होतं. ती बाजू सर्व चकाचक झाल्यावर त्याने मला घरात आणलं आणि बराच वेळ माझं तोंड दाबून माझा उपभोग घ्यायला सुरुवात केली होती. त्याचा तो स्टॅमिना पाहून मला वाटलं, खरोखरच या मुलांना वेळेवर काहीही मिळत नाही. यामुळे अशा परक्या बायकावर नजर ठेवून असले फुकटचे असले कुटाणे ते करतात.
मला त्याला त्या गोष्टीसाठी विरोध करायचा होता, पण मला काही समजलेच नाही. यामुळे त्याच्या जाळ्यात अडकून त्याने मला चांगलीच मजा त्याने माझी चांगलीच मजा करून घेतली होती आणि तोही चांगला समाधानी झाला होता. त्यावेळी त्याने मला दोन तास चांगलेच खेळवले होते. मला त्याची सवय होती, पण त्याचं थोडं मोठं असल्याने जरा रुतल्यासारखं वाटत होतं. तो अगदी समाधानी होऊन बाहेर निघाला आणि जाताना मला म्हणाला, मॅडम, माझी गरज लागली तर मला बोलवत जा, मी राहायला तुमच्या तुमच्यावरच आहे. असं म्हणून तो तिथून निघून गेला. मी चांगलीच दमले होते म्हणून फ्रेश झाले आणि दरवाजात उभे राहून माझ्या नवऱ्याची वाट पाहू लागले होते. संध्याकाळी माझ्या नवऱ्याने मला असं थकवलं असं थकलेलं पाहून विचारलं, ऐश्वर्या, तुला नक्की काय झालेलं आहे? त्याचे ते ही सर्व गोष्ट लक्षात येऊ नये म्हणून मी फ्रेश होऊन पहिल्यासारखंच वागू लागली होती. त्याला बरं वाटलं आणि मग मी त्याच्या जेवणासाठी त्यासाठी जेवण बनवायला सुरुवात केली होती. पुढे चालून तो रोज दुपारी मुलगा माझ्याकडे यायचा आणि त्याची हौस पूर्ण करून जायचा.